नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीसमध्ये आपण सातत्याने नवीन नवीन गणपती बाप्पांचा इतिहास सांगणारे व्हिडिओ अपलोड करत आहोत. परत सर्वप्रथम आपण श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा इतिहास जाणून घेतला. तसेच दुसरा आपला सिद्धिविनायक ट्रस्ट प्रभादेवी मुंबई येथील गणपती बाप्पांच्या मंदिराची माहिती आपण जाणून घेतली. तसेच तिसरा गणपती लालबागचा राजा, नवसाला पावणारा लालबागचा राजा, या गणपती बाप्पांचा पूर्ण इतिहास जाणून घेतला. आता आपण अष्टविनायकातील एक एक गणपती बाप्पांचे मंदिरातील स्थान आणि नेमका तो गणपती कुठे आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, Ashish Dattu आपले मनापासून स्वागत आहे. अष्टविनायक गणपती बाप्पा बद्दलचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. अष्टविनायक दर्शनातील आजचा आपला अष्टविनायक दर्शन घेणारा गण गणपती आहे पाचवा गणपती थेऊरचा चिंतामणी. चिंतामणी या गणपतीचे नाव आहे. नेमकं हा गणपती कुठे आहे आणि ते मंदिराचा पूर्व इतिहास काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. थेऊरचं चिंतामणी हे मंदिर पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात भीमा आणि मुळामुठा नद्यांच्या संगमाजवळ वसलेलं हे मंदिर आहे. येथील गणपतीचे नाव हे चिंतामणी आहे. चिंतामणी म्हणजेच चिंता दूर करणारा गणपती, म्हणजेच चिंतामणीचा गणपती असं या गणपतीला नाव आलेलं आहे. या गणपती बाप्पाचा पूर्व इतिहास म्हणजे जाणून घेताना असं म्हटलं आलेलं आहे, अशी आख्यायिका आहे की कपिल ऋषींनी इथे चिंतामणी रत्नाचं रक्षण करण्यासाठी कपिल ऋषींनी इथे चिंतामणी रत्नाचं रक्षण करण्यासाठी गणपतीची आराधना केली. त्यावेळी या ठिकाणी कपिल ऋषी यांच्या आश्रमामध्ये चिंतामणी नावाच्या इच इच्छाफळ जडणारी रत्न होती, ज्याला श्री गणेशाने वाईट राजा गुन्हा गानासूर पासून परत आणले होते. मग कपिल मुनीने श्री गणेशाला स्वतः रत्न अर्पण केली आणि तिथे श्री गणेशाची स्थापना झाली. अशी या ठिकाणी या गणपतीची आख्यायिका आहे. तसेच हे मंदिर पेशव्यांच्या काळात प्रसिद्ध झालं. तसेच चिंतामणी मंदिर हे मोरया गोसावी यांचेही आराध्य दैवत आहे. अशा प्रकारे आपण अष्टविनायक गणपती दर्शन, आजचा गणपती पाचवा चिंतामणीचा थेऊर हा पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील गणपती आपण पाहिलेला आहोत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अष्टविनायक दर्शन ही सिरीज चालू केलेली होती. अष्टविनायकात नेमके कोणते कोणते गणपती आहेत आणि त्यांचा पूर्व इतिहास काय हे आपण एक दोन तीन चार पाच पाचव्या व्हिडिओपर्यंत आपण आलेलो आहोत. आता पुढे गणपती बाप्पांच्या आगमनाचे आपण दिवशी श्री श्रीमंत शेठ दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांचा पूर्व इतिहास काय होता आणि त्यांचा तो गणपती कधीपासून त्याची निर्मिती झाली हे आपण पाहिलं होतं. नवसाला पावणारा लालबागच्या राजा तसेच सिद्धिविनायक ट्रस्ट प्रभादेवी सिद्धिविनायक गणपती या गणपतीची इत्यंभूत माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहिलेली होती. आता गणेश उत्सव दोन हजार पंचवीस हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. आज सहावा सातवा दिवस गणपती बाप्पांची आपण मनोभावे पूजा करत आहे. त्याच निमित्ताने आपण आज अष्टविनायकातील पाचवा गणपती बाप्पा थेऊरचा चिंतामणी या गणपती बाप्पांची इत्यंभूत माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तसेच इथूनही आता अष्टविनायकातील इतर दोन तीन राहिलेले गणपतीची इत्यंभूत माहिती आपण पाहणार आहोत. तसेच पुण्यातील नामांकित गणपती जे मानाचे पाच गणपती आहेत त्यांचेही व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होणार आहे. या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण प्रेमळ आणि भक्तिभावाने श्री गणेशाची आराधना करतो. तसेच आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून गणपती बाप्पांना दुर्वा हराळी ही का वाहतात हा देखील व्हिडिओ टाकलेला होता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तसेच येणाऱ्या व्हिडिओला देखील तुम्ही चांगला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा. आणि आता अष्टविनायकातील राहिलेले दोन तीन गणपती बाप्पा यांचे पूर्व इतिहासही आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. तसेच पुण्यातील मानाचे पाच गणपती कोणते आहेत, त्यांचा पूर्व इतिहास काय, त्यांच्या मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत याची सर्व माहिती आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. या गणपती उत्सवामध्ये आपण विविध प्रकारच्या गणपती बाप्पांची जे नावाजलेले गणपती मंडळ आहेत पुण्यातील, त्या पुण्यातील नामांकित मंडळांची नावं तसेच त्यांनी आ सादर सादर केलेले सजीव देखावे कोणते हे देखील आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओही अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण झालं होतं. पुण्यात नेमकं गणपती बाप्पा आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत, नेमके कोणते कोणते पुण्यात मंडळ आहेत की त्यांनी कोणते सजीव देखावे आद आराधना केलेली आहे, कोणते सजीव देखावे सादर केलेले आहेत, एकदम उत्कृष्ट पद्धतीने ते सजीव देखावे काही मंडळांनी पाहण्यासारखे साजरे केलेले आहेत. त्या मंडळांची माहिती देखील आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. असे एक ना अनेक गणपती उत्सवामध्ये आपण विविध प्रकारचे गणपती बाप्पांचे व्हिडिओ आपण पोस्ट करत आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.